नमस्कार सर्वांना, Avni recipe सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मैद्याच्या खुसखुशीत चकल्या. त्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये याची पोटली बांधून घ्या. एका कढाईमध्ये एक प्लेट ठेवून यामध्ये 2 ग्लास पाणी टाका आणि हा बांधलेला मैदा केक पॅनमध्ये ठेवा किंवा टोपामध्ये ठेवला तरी चालेल, तुमच्याकडे जे असेल त्यामध्ये ठेवा. आता हे कढाईमध्ये ठेवून याला झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं उकडवून घ्या. आता 15 मिनिटं झाले आहेत, याला काढून घेऊया. याचा असा घट्टसर गोळा बनलेला आहे. याला फोडून घ्या. पूर्णपणे फुटलेला आहे. असं मऊसर पीठ तयार आहे. यामध्ये 2 चम्मच तेल टाका आणि मिक्स करून घ्या. 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच लाल मिर्च पावडर, अर्धा चम्मच हळदी पावडर, अर्धा चम्मच ओवा, 1 चम्मच तीळ आणि चवीनुसार मीठ टाका. हे सर्व मिक्स करून घ्या. थोडं थोडं पाणी टाकून तिंबून घ्या. याचा असा घट्टसर गोळा तिंबून घ्या. याला झाकण ठेवून 10 मिनिटं ठेवून द्या. कढाईमध्ये तेल तापत ठेवा. चकलीच्या भांड्याला तेल लावून घ्या. आता या पिठाचा गोळा बनवून घ्या. चकलीच्या भांड्यामध्ये याला टाकून घ्या आणि याला बंद करून घ्या आणि याच्या चकल्या बनवून घ्या.
आपल्या चकल्या बनवून झाल्या आहेत, याला तळून घेऊया. याला असं अलटी-पलटी करून तळून घ्या. आपल्या चकल्या तळलेल्या आहेत, याला काढून घेऊया. बाकीच्याही चकल्या तळून घेऊया. यालाही काढून घेऊया. आपल्या खुसखुशीत चकल्या तयार आहेत, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.